तुर्भे डी वॉर्ड अंतर्गत सानपाडा परिसरातील परिस्थिती, झाडे तोडण्यात आलेली आहे सोसायटीच्या बाहेर आणि या झाडांचा पालपाचोळा गेल्या तीन चार दिवसापासून असाच पडलेला आहे आणि या पूर्ण परिसरात दुर्लक्ष आहे आणि याला जबाबदार निखिल पवार हे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांचे नातलग असल्यामुळं त्याला अधिकारी डोक्यावर बसून ठेवतात. जसे का जयेश पाटील साहेब त्यांना डोक्यावर बसून ठेवलेलं आहे की वार्डच्या बऱ्याच परिसरामध्ये अशा प्रकारे पालापाचोळा पडलेला असतो, पण जयेश पाटील साहेब या निखिल पवारांना काहीच बोलत नाही, कारण ते एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे नातेवाईक आहेत. हं? नातेवाईक असल्यामुळे एवढा डोक्यावर बसून नाही ठेवायचं जयेश पाटील साहेब. बघा कसं पालापाचोळा पडलेला आहे. पुढे बघा, बघा रस्त्याची परिस्थिती बघा. हां, रस्ता साफ केला जातो बघा, या रस्त्याचा साफसफाई कोण करतो बघा बघा. हं? याची साफसफाई योग्यरीत्याने होत नाही. या झाडाच्या फांद्या बघा. जयेश पाटील साहेब, हं? जयेश पाटील साहेब बघा झाडाच्या फांद्या कुठल्या. तुम्हाला तीन दिवसापूर्वी सांगितलेलं आहे मी का सानपाडा परिसरात खूप मोठ्या प्रमाणात झाडाच्या फांद्या तोडलेल्या आहेत. तशा या फांद्या दोन दिवसापूर्वी रस्त्यावर पडलेल्या होत्या. हां, आज याची परिस्थिती बघा, एका साईडला तर टाकून तोडल्या, पण ती लोकांना येण्या जाण्यास त्रास होतोच आहे. हां, निखिल पवार यांचं पूर्ण या गोष्टीवर दुर्लक्ष आहे. तरी माझं म्हणणं आहे की निखिल पवारांची बदली करावी. यांनी कधीच कुठला कचरा उचलला जात नाही वेळेवर. सर्व प्रकारची बघा उघडा डोळे पहा नीट. हं? जयेश पाटील साहेब पहा, अशा कर्मचाऱ्यांची बदली करून टाका. जे तुमचं ऐकत नाही ना त्यांची बदली करून टाका. कोणाच्या दबावामध्ये राहू नका.